Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात माजी मंत्री आमदार डॉ तानाजी सावंत यांनी विधानमंडळात सदस्यत्वाची शपथ घेतली. त्यावेळचे काही हे क्षण.
तर तानाजी भिवराबाई जयवंत सावंत विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय महाराष्ट्र.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.